या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. गोरज मुहूर्तावर बांधल्या 27 जोडप्यांच्या रेशीमगाठी. स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानचा सामुदायिक विवाह सोहळा उत्साहात. सनईचे मंगल सूर, वराडींची लगबग आणि प्रचंड उत्साहानं भारलेल्या वातावरणात शुक्रवारी गोरज मुहूर्तावर 27 जोडप्यांच्या रेशीमगाठी बांधल्या गेल्या. निमित्त होतं स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानतर्फे प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आमदार देवेंद्र कोठे यांनी आयोजित केलेल्या मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचं. स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानमार्फत स्वर्गीय खासदार लिंगराज वल्याळ क्रीडांगणावर हा नयनरम्य सामुदायिक विवाह सोहळा संपन्न झाला. विवाह सोहळ्यासाठी येणाऱ्या वराडींना गंध लावून आपुलकीनं स्वागत करण्यात येत होतं. मैदानात सर्व वधूवरांना देण्यासाठीचा रुखवत सजवून ठेवण्यात आलेला होता. आमदार देवेंद्र कोठे यांनी यांची धर्मपत्नी मोनिका कोठे यांच्यासह कन्यादान केलं. विवाहापूर्वी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानतर्फे वधूवरांना कपाट, मणिमंगळसूत्र, संसार उपयोगी तब्बल 27 वस्तू, साडी, शालू, जोडवी, सफारी, जोधपुरी चप्पल, बूट, इतर आवश्यक वस्तू देण्यात आल्या. तसेच वधूवरांकरील तब्बल 10,000 जणांच्या भोजनाची सोय करण्यात आली होती. वराडी मंडळींना विवाह सोहळा पाहता यावा यासाठी मैदानात पाच ठिकाणी एलईडी स्क्रीन लावण्यात आल्या होत्या. विवाह सोहळ्यानिमित्त सजवलेल्या बग्गीतून वधूवरांची दिमाखात मिरवणूक काढण्यात आली. अक्षता पडताच फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. पद्मशाली पुरोहित संगम वेदपाठ शाळेच्या पुरोहितांनी विवाह सोहळ्याचं पौरोहित्य केलं. या विवाह सोहळ्यातील वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी शब्र अभिनव पट्टदेवरू मैंदर्गी, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या सुविद्य पत्नी शांभवी कल्याण शेट्टी, भाजपचे ज्येष्ठ नेते किशोर देशपांडे, माजी महापौर महेश कोठे, माजी महापौर श्री कांचना यन्नम, माजी आमदार नरसिंग मेंगजी, माजी नगरसेवक मधुकर आठवले, जयकुमार माने, विनायक कोंड्याल, भाजपचे माजी शहर अध्यक्ष विक्रम देशमुख, प्रदेश कार्यकारिणी सदस्य शहाजी पवार, शिखर बँकेचे माजी संचालक अविनाश महागावकर, पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम, पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप, जनार्दन कारमपुरी, उद्योजक कुमार करजगी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, नागेश गायकवाड, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, रामकृष्ण कोंड्याल, माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हा कार्याध्यक्ष संतोष पवार, काशीनाथ गड्डम, श्रीकांत डांगे, मिलिंद कल्याण शेट्टी, शिवाजी वाघमोडे, प्रथमेश कोटे, मोची समाजाचे अध्यक्ष करेप्पा जंगम, मोहन डांगरे, नागेश वल्याळ, राजकुमार हंचाटे, भाजपच्या सरचिटणीस रोहिणी तडवळकर, प्रशांत बडवे, उद्योजक अंबादास मिट्टाकोल, प्राध्यापक अजय दासरी, पद्मशाली ज्ञाती संस्थेचे सचिव संतोष सोमा, मनपा शिक्षण मंडळाचे माजी सभापती दत्तात्रय गणपा, इंदिरा कुडक्याल, कुमुद अंकारम, रामेश्वर बिर्रू, राधिका पोसा, प्रतिभा मुदगल, नारायण माशाळकर, शशिकांत कैंची, बाबा कोरगुळे आदी उपस्थित होते. गुरुशांत धुत्तरगावकर यांनी प्रास्ताविक तर श्वेता हुले यांनी विवाह सोहळ्याचं आयोजन केलं, सूत्रसंचालन केलं. उपस्थितांनी विवाह सोहळ्याच्या उत्कृष्ट नियोजनाचे कौतुक केलं. गोरगरिबांचा विवाही व्हावा थाटात. गोरगरिबांचा विवाहही थाटात व्हावा या उद्देशानं मोफत सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. आजवर चालत आलेली प्रथा कायम ठेवत दरवर्षी स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानतर्फे सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करण्यात येणार आहे. आमदार देवेंद्र कोठे, संस्थापक अध्यक्ष, स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान यांची माहिती. वराडींनी घेतला सुरुची भोजनाचा आस्वाद. स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानच्या मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यास आलेल्या वराडींसाठी प्रतिष्ठानतर्फे मधुर मिलन बुंदी लाडू, आलू मटार भाजी, पुरी, मसाला भात, आमटी, डिस्को भजी अशा चविष्ट पदार्थांचा समावेश असलेले सुरुची भोजन आयोजित करण्यात आलेले होते. यावेळी वराडींनी या भोजनाचा आस्वाद घेतला.
घरात लग्न ठरलंय, साखरपुडा आहे, बारसा आहे, वाढदिवस आहे, सेवानिवृत्ती कार्यक्रम आहे, शुभ कार्यासाठी आता मंगल कार्यालयाची चिंता सोडा. लक्ष्मीनारायण टॉकीज समोर बालाजी मंगल कार्यालय. सजावट आणि सर्व सोयींयुक्त हॉल सर्व कार्यक्रमासाठी उपलब्ध. 15 बाय 35 स्टेज व दोन फॅन, एंट्री कमान, स्पीकर, वधूवरांसाठी स्वतंत्र दोन रूम, दोन नग स्वागत झोपडी, दोन बफे स्टॉल, 500 खुर्च्या, 500 ते 1000 माणसांसाठी जेवणाकरता भांडी, वधूवर सोफा, स्टेज मॅट, आठ नग व्हीआयपी सोफा, सेल्फी पॉइंटची सोय. नवीन आकर्षक आणि भव्य दिव्य हॉलमध्ये आपला कार्यक्रम व्हायलाच पाहिजे. संपर्कासाठी पत्ता: बालाजी मंगल कार्यालय, प्रोप्रायटर महेश सोमा, 9021142299, 8411070777. Plot number 45/1/1, MIDC road, Laxminarayan talkies समोर, सोलापूर.